तो गड हजारो कोंबड्या आणि बोकड्याच्या रक्तानं त्या ठिकाणी गड न्हायला जातो. तो संपूर्ण गड अवित अपवित्र करायचं काम चालू आहे. ही त्या ठिकाणी उरूस भरला नाही पाहिजे, कायमस्वरूपी उरुसावर बंदी घाला. तर हजरत पीर मलिके रेहानच्या दर्ग्याची बाबरी केल्याशिवाय शिवभक्त गप्प बसणार नाही. त्या विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्याच्यावर बुलडोजर फिरवून ते सगळं उद्ध्वस्त करा. विशाळगडावर मलिके रेहान या मुस्लिम सरदाराचं जे थडगं होतं त्या थडग्याच्या भोवती ॲक्च्युली बांधकाम दहा बाय दहा फुटाचं होतं, परंतु आता ते जवळजवळ वीस हजार स्क्वेअर फूट त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. तीन मजली त्या ठिकाणी दर्गा बांधण्यात आलेला आहे आणि जवळजवळ एकशे अठ्ठावन्न अनधिकृत बांधकामं विशाळगडावर झालेली आहेत. आम्ही केलेल्या मागणीनुसार त्या ठिकाणी जवळजवळ चौऱ्याण्णव बांधकामं प्रशासनानं त्या ठिकाणी जमीनदोस्त केलेली आहेत. उर्वरित राहिलेली बांधकामंसुद्धा आज या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन व Vishalgad मुक्ती आंदोलन यांनी जे आंदोलन केलं त्यांच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना कोल्हापूरच्या मागणी केली, उर्वरित बांधकामंसुद्धा त्या ठिकाणी आम्ही तोडू अशा पद्धतीचा वचन त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्याचबरोबर उरसावर त्या ठिकाणी कायमस्वरूपी बंदी घालावी आणि मगच त्या ठिकाणी पर्यटकांसाठी Vishalgad खुला करावा आणि संपूर्ण Vishalgad अतिक्रमणमुक्त करावा. आणि जी आत्ता नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांची अवस्था आहे, समाधीची दयनीय अवस्था, त्या ठिकाणी एक शौर्याचं स्मारक बाजीप्रभू देशपांडेंचं आणि फुलाजी प्रभू देशपांडेंचं उभा करावं. जसं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानला फाडलेला पुतळा अफजल खान वधाचा त्या ठिकाणी उभा करतोय, तेही आमच्या मागणीनुसारच सरकार त्या ठिकाणी उभा करतंय, तसा स्मारक उभा करावा अशी मागणी आम्ही केलेली आहे. सर्व मागण्या आम्ही तुमच्या त्या ठिकाणी मान्य करून पूर्ण करू अशा पद्धतीचा शब्द कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी हिंदू एकता आंदोलन व Vishalgad मुक्ती आंदोलनाच्या शिष्टमंडळाला दिलेला आहे. धन्यवाद. विशाळगडावर मुस्लिम सरदार की जो सरदार मराठ्यांनी मारला तो मलिके रेहान, त्याचं त्या ठिकाणी थडगं आहे. त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यात झालेलं आहे. जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारलं, त्याचं थडग्याचं दर्ग्यात आणि दर्ग्यातलं मशिदीत रूपांतर झालं होतं आणि त्याच्या विरोधात जसं आंदोलन उभा केलं होतं तशाच पद्धतीनं हिंदू एकता आंदोलन आणि Vishalgad मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जे उदात्तीकरण झालं आहे त्या उदात्तीकरणाच्या विरोधात, म्हणजे जो गड बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या रक्तानं न्हायला तो गड हजारो कोंबड्या आणि बोकड्याच्या रक्तानं त्या ठिकाणी गड न्हायला जातो, तो संपूर्ण गड अवित अपवित्र करायचं काम चालू आहे. या विरोधामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि वनमंत्री यांना भेटून आम्ही निवेदन दिलं होतं आणि वेगवेगळी आंदोलनं केली होती, मेळावे घेतले होते, मोर्चे काढले होते आणि त्याची दखल घेऊन राज्यानं सरकारनं निर्णय घेतला की ते अतिक्रमण जे आहे ते ताबडतोब तोडा. आणि तोडायला सुरू केल्यानंतर काही भक्त त्या ठिकाणी कोर्टात गेले आणि कोर्टातून त्यांनी जाऊन त्याच्यावर स्थगिती मिळवली, परंतु कोर्टाने आदेश दिले होते की पावसाळा संपल्यानंतर ही मोहीम सुरू करा, पण आज पावसाळा संपला, हिवाळा संपत यायला लागलाय, तरीसुद्धा मोहीम सुरू नाही आहे. राज्यातल्या सरकारनं सगळे गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणार अशी घोषणा केलेली आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही हिंदू एकता आंदोलन आणि Vishalgad मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मागणी करतोय की ताबडतोब ही मोहीम चालू करा. त्या विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्याच्यावर बुलडोजर फिरवून ते सगळं उद्ध्वस्त करा. फक्त त्या ठिकाणी हजरत पीर मलिके रेहानचं त्या ठिकाणी थडगं राहिलं पाहिजे. भविष्यात कधीही त्या ठिकाणी उरूस भरला नाही पाहिजे. कायमस्वरूपी उरुसावर बंदी घाला आणि त्या ठिकाणी जे दयनीय अवस्थेत आमचे नरवीर बाजी प्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांडेंचं जे स्मारक आहे ते समाधी स्थळाजवळ असं शौर्याचं एक मोठं भव्य दिव्य स्मारक उभा करावं अशी मागणी हिंदू एकता आंदोलन आणि Vishalgad मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय. या गोष्टीची दखल, या आंदोलनाची दखल जर सरकारनं घेतली नाही तर हजरत पीर मलिके रेहानच्या दर्ग्याची बाबरी केल्याशिवाय शिवभक्त गप्प बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.